असो, अशा ह्या संत जनाबाईंचा हा अभंग आहे. आणि त्याच्यामध्ये सेवा करी दासी जनी, अशा संत जनाबाईंचं हे जे व्यक्तिमत्वाचा एवढा मोठा विकास झाला की आज 700 वर्ष झालं तरीसुद्धा चंद्र सूर्य असेपर्यंत ज्यांच्या वाङ्मयाचा आणि जीवनचरित्राचा विचार करून जणू काही ही आपल्याला त्यांनी करून ठेवलेली पायवाट आहे की जी थेटवरी केवळ मोक्षापर्यंत नेणारी नाही, तर मोक्षावरील भक्ती जाण अखंडमुखी नारायण, कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी जळाची या परी तळवटू घे. किंवा कैवल्याचा दुसरं सांगतो
पुरुषार्थ
पुरुषार्थ सिद्धी चौथी. एक स्त्री आहे जनाबाई, परंतु पुरुषार्थ सिद्धी चौथी मोक्ष नावाचा जो चतुर्थ पुरुषार्थ आहे आणि घेऊन आपल्या हाती आणि रिगाली भक्तीपंथी जगा देतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोत्तर प्रेम लक्षणात्मक भक्ती ज्यांनी आपल्याला भरभरून ह्या मानवी समाजाला चंद्रसूर्य असेपर्यंत उपयोगिता येईल अशा प्रकाराने हे वाङ्मय निर्माण करून ठेवलं. अशा असणाऱ्या संत जनाबाई यांच्या व्यक्तित्वाचा विकास कुठून झाला एवढा, याचा जर आपण विचार केला तर त्याचं एकच कारण आहे की संतांच्या मेळाव्यात नेहमी राहणं. संत.